शेती कशी करावी? एक संपूर्ण मार्गदर्शक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या टिप्स. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शेती कशी करावी या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. जर तुम्हाला शेती कशी सुरू करावी, कोणती पिके घ्यावीत आणि शेतीतून चांगले उत्पादन कसे मिळवावे हे माहीत किंवा जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेती हे विज्ञान, कला आणि निसर्गावर आधारित काम आहे, ज्यामुळे आपण अधिक उत्पादन घेऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया शेतीची प्रक्रिया आणि महत्त्वाचे उपाय. किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. योग्य जमिनीची निवड, जमिनीचे परीक्षण. शेतीसाठी जमिनीचे परीक्षण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही मातीची गुणवत्ता, पोषण द्रव्यांची मात्रा आणि पाण्याचे व्यवस्थापन कसे आहे हे आधी तपासा. माती परीक्षण प्रयोगशाळेत करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जमिनीत आवश्यक पोषक तत्वांची माहिती मिळेल. जमिनीचे प्रकार. मातीच्या प्रकारानुसार पीक निवड करा. काळी माती, तांबडी माती किंवा वालुकामय मातीमध्ये वेगवेगळ्या पिकांची निवड होते. पीक निवड आणि पीक फेरपालट. योग्य पीक निवड. हवामान, पाण्याची उपलब्धता आणि जमिनीच्या प्रकारावर आधारित योग्य पीक निवडा. जसे की खरीप हंगामात तांदूळ, सोयाबीन आणि रब्बी हंगामात गहू, हरभरा. पीक फेरपालट. पिकांचे फेरपालट म्हणजे वेगवेगळ्या हंगामात वेगवेगळी पिके घेतल्यामुळे जमिनीतील पोषण संतुलित राहते. सतत एकाच पिकाची लागवड केल्यास मातीतील पोषक तत्वे किंवा घटक संपुष्टात येतात. बी बियाणे निवड आणि पेरणी पद्धती. सुधारित बियाणे वापर. शेतीत चांगले उत्पादन मिळवण्यासाठी रोगमुक्त आणि उच्च गुणवत्तेची बियाणे निवड करा. सरकारी प्रमाणित किंवा स्थानिक कृषी विज्ञान केंद्रातून उत्तम बियाणे खरेदी करा.
योग्य पेरणीची पद्धत. पेरणी करताना योग्य अंतर आणि पाण्याचे व्यवस्थापन करणे महत्त्वाचे आहे. उगवण क्षमता वाढवण्यासाठी बी बियाणे प्रक्रिया करणे आवश्यक आहे. पेरणीची वेळ हवामानावर अवलंबून असते. पाणी व्यवस्थापन. सिंचन पद्धती. ठिबक सिंचन, फवारा सिंचन किंवा पारंपरिक पाणी व्यवस्थापन पद्धती वापरून पिकांना पुरेसे पाणी द्या. ठिबक सिंचन पाण्याचा वापर कमी करतो आणि जमिनीत ओलावा टिकवून ठेवतो. पाण्याचे जतन. पाण्याचे योग्य जतन करून पिकांची वाढ सुनिश्चित करता येते. पाऊस पाणी साठवणे आणि योग्य पद्धतीने पाण्याचा वापर केल्यास उत्पादनात सुधारणा होते. खत आणि पोषण व्यवस्थापन. जैविक खतांचा वापर. सेंद्रिय शेतीत वर्मी कंपोस्ट, गांडूळ खत आणि गोमय खतांचा वापर पिकांच्या पोषणासाठी फायदेशीर ठरतो. जैविक खतांनी पिकांना चांगली गुणवत्ता मिळते आणि जमिनीचे आरोग्य टिकून राहते. रासायनिक खतांचा संतुलित वापर. आवश्यक असल्यास योग्य प्रमाणात रासायनिक खतांचा वापर करा, मात्र त्याचा अतिरेक टाळा. संकरित पोषण देऊन पिकांची वाढ सुनिश्चित करा. कीड आणि रोग व्यवस्थापन. जैविक उपाय. कीड आणि रोगांवर जैविक उपायांचा वापर करा. निमार्क, दशपर्णी अर्क आणि इतर जैविक कीटकनाशकांचा वापर करून कीड नियंत्रित करा. कीटकनाशकांचा योग्य वापर. रासायनिक कीटकनाशक वापरताना त्यांचे प्रमाण आणि वेळेचे पालन करा. फवारणी योग्य वेळी करून पिकांना रोगांपासून वाचवा. शेती करणे हे एक कौशल्य आहे. जमिनीमध्ये योग्य निवड, पिकांची काळजी आणि पाण्याचे व पोषणाचे व्यवस्थापन यावर भर दिला जातो. जर तुम्ही या सर्व गोष्टींचे पालन केले तर तुम्ही नक्कीच अधिक उत्पादन मिळवू शकता आणि चांगले शेतकरी बनू शकता. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.